मुदखेड तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा. मुदखेड तालुका काँग्रेसच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. पंचनामे न करता शेतकऱ्यांना थेट अत्याधिक मदत द्यावी. मुदखेड तालुक्यात गेल्या बहात्तर तासात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप व बागायती पिकाचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांच्या हातून सर्वच पिके गेली असून आता कुठलेही पंचनामे न करता थेट ओला दुष्काळ जाहीर करून भरीव आर्थिक मदत घोषित करावी या आशयाचे लेखी निवेदन दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तहसील प्रशासनास मुदखेड काँग्रेसच्या वतीने देण्यात आले. गेल्या तीन ते चार दिवसापासून बारड, मुगट आणि मुदखेड तिन्ही महसूल मंडळात सरासरीपेक्षा दुप्पट पावसाची नोंद झाली आहे. नदी नाल्यांना महापूर आला आहे. शेतातील सर्व खरीप पिके खरडून गेले आहेत. या पावसाचा बागायती पिकांनाही याचा मोठा फटका बसला आहे. चार दिवसाच्या संततधार पावसामुळे पिके पिवळी पडली आहेत. हळद, मूग, उडीद, सोयाबीन, कापूस, ऊस, केळी या पिकांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे शासनाने कुठलेही पंचनामे न करता थेट ओला दुष्काळ जाहीर करून सरसगट भरीव आर्थिक मदत द्यावी अशी विनंती मुदखेड तालुका काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. यावेळी तालुका काँग्रेस अध्यक्ष प्रतापराव देशमुख, शहराध्यक्ष कैलास गोडसे, उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव देवदे, माजी नगराध्यक्ष बहादूर कोत्तावार, करीम खां साहाब, जिल्हाध्यक्ष बालाजी गाडे, शहराध्यक्ष मुजीब पठाण, दादाराव पुयड नागेलीकर, तेजाब पाटील मुंगल, संजयराव सावंत, श्रीनिवास पाटील, राजेश पवार, सूर्यकांत चौदाते, रमेश बोडखे, गिरीश कोत्तावार, बालाजी सूर्यवंशी, शिवानंद देवके, अविनाश चौदाते, माधव हमंद, मोहम्मद गौस, आतिक अहमद, संदीप देशमुख, मोईनभाई फुलवाले, बालाजी गुळेवाड, गजानन संबोड, संदीप गाडे, भास्कर कळणे, लतीफ टेलर, महेश पवार, हनुमान लखे, शरद पवार, ज्ञानेश्वर मगरे, तौफिक पिंपळ कोठेकर आदी काँग्रेस कार्यकर्ते तहसील कार्यालय येथे उपस्थित होते.
शेतकऱ्याचे पंचनामे झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, आर्थिक मदत मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. सरसकट अनुदान दिलं पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मुदखेड तालुक्यात गेल्या तीन दिवसापासून सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस झालेला आहे आणि शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार हेक्टरी मद मदत शासनाने करावी यासाठी आम्ही मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने हा मोर्चा काढलेला आहे आणि त्यातर्फे त्या वतीने आम्ही शासनाला निवेदन, लेखी निवेदन आज तहसीलदार यांना केलेलं आहे. तरी ही मदत त्वरित ताबडतोब शेतकऱ्याच्या खाती जमा करण्यात यावी या मागणीसाठी आजचा हा आमचा तहसीलला निवेदन दिलेला आहे.
आज आपण मान्य तहसीलदार साहेब यांना काँग्रेस कमिटीच्या वतीने निवेदन देण्यात आलो आहोत. त्याचं कारण असं आहे की या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचं प्रमाण आहे, त्याकरिता आपण शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार मिळावे यासाठी आपण निवेदन दिलं आहोत. आणि या शहरामध्ये जे घरपडी घरपडी झाली, आमचा सकल भाग आहे नंदीनगर, त्यांना दोन चार वर्षापूर्वीच आपण सिधानीच्या काठावर बसवलो या तहसील कार्यालय उठल्यानंतर, तर त्यांनाही आर्थिक मदत मिळावी, गोरगरिबांना म्हणजे ज्यांच्या ज्यांचे घर पडले त्यांना मदत मिळावी यासाठी मुदखेड शहर तालुका काँग्रेस व जिल्ह्यातील सर्व युवक काँग्रेस वगैरे सर्व मिळून आम्ही या तहसीलवर आणि कारण असं आहे की आपल्याला एक या एवढ्या अर्जंट निवेदन का द्यावं लागलं की आपले तर आमदार नाहीत, आमदार नसल्यामुळं काँग्रेस पक्षाची जिम्मेदारी आहे की आमचे आमदार नसल्यामुळे आम्हाला निवेदन देऊन शासनाकडे विनंती करण्याची पाळी आली. त्याकरिता शासनाने या सर्वांना म्हणजे शेतकऱ्यांना आणि शहरातले जे घरपडी झाली, पूर पाणी घुसले, त्यांना आर्थिक मदत देण्यासाठी या सर्वांनी शासनाच्या वतीने मदत लवकर करण्यात यावी याकरिता निवेदन आलो. आणि या शॉर्ट नोटीसमध्ये सर्व काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी यांनी आले, त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि शासनाला
अति पाऊस झाल्यामुळे मागच्या तीन दिवसापासून पूर्ण शेतकरी हवालदिल झालेला असून या शेतकरी बांधवांना कसं ताबडतोब मदत देता येईल त्या बाबतीत शासनाने आपले कसल्याही प्रकारच्या दबावाला बळी न पडता कोणत्याही लोकप्रतिनिधीच्या मर्जी राखण्याच्या अलावा शेतकऱ्याची मर्जी राखावी एवढं निवेदन देण्यासाठी आज आम्ही मुदखेड तहसीलदार मार्फत शासनाला कळवलो आहोत.
आम्ही येतो.
आम्हाला शेतकऱ्याच्या बाबतीत त्यांच्या भावना दुखून त्यांच्या शेतावर जाऊन फोटोशूट करायचा नसून आम्हाला त्या शेतकरी बांधवांना ताबडतोब कशी मदत करता येईल यासाठी आम्ही शासन स्तरावर प्रयत्न करण्यासाठी मान्य तहसीलदार मुदखेड यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांना ताबडतोब मदत द्यावी ही विनंती केलेली आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये चालू करायचं का? नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे आणि त्र्याण्णव मंडळांपैकी जवळजवळ सर्व नव्वद ते पंच्याऐंशी ते नव्वद मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असल्यामुळं एकशे एकोणचाळीस ते एकशे एक्केचाळीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती पिकांचं नुकसान झालेलं आहे. हजारो हेक्टर, साडेतीन लाख हेक्टर जमीन सध्या नांदेड जिल्ह्यामधली ही पूर्णतः पाण्याखाली गेलेली असून सोयाबीन, ऊस, हळद जेवढी पिकं आहेत त्या पिकांचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. आता त्यातनं शेतकऱ्यांच्या हाताला काही लागणार नाही, त्यामुळं नांदेड जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करून सरसगट कागदी घोडे पंचनाम्याचे न नाचवता शेतकऱ्यांना सरसगट एकरी पन्नास हजार रुपयाची भरघोस मदत सरकारनं जाहीर करावी ही मागणी करणारं निवेदन मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणावरती आम्ही शासनाला सुपूर्द केलेलं आहे. आणि आता अनेक घरं पडलेले आहेत, जीवितहानी झालेली आहे, त्यांचं सुद्धा पंचनामे करावे, त्यांचे पंचनामे फक्त करावेत. शेतीच्या पंचनाम्यामध्ये शेतकऱ्यांना आता त्रस्त करू नये. अगोदरच हवालदिल असलेला आणि अगोदरच त्रासामध्ये असलेल्या शेतकऱ्याला आता नियमांमध्ये अडकू नये, तर सरसगट त्याच्या खात्यावरती पैसे थेट जमा करावेत हे मागणी करणारं निवेदन तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणावरती दिलेलं आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये जर शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून थेट मदत दिली नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं तहसील कार्यालयावरती भव्य असा मोर्चा काढला जाईल, हे मी या ठिकाणावरती या न्यूजच्या माध्यमातून सांगतोय. धन्यवाद.